तर नमस्कार, मी ISHWAR KADAM. अ, झेरॉक्सच्या दुकानात गेलतो, दोन चार दिवस जातोय, काहीतरी काम आहे, माझा दोस्तच आहे. बघतोय की याला महिलांची एवढी गर्दी की अ, माझी लाडकी बहीण या योजनेमुळे हा कागदपत्र आहेत जे काही, मला वाटलं ह्या दुनियेतून पुरुष लुप्तच झाले का काय. झेरॉक्स काढायला गेलो, मी एकटाच होतो, महिलांची खूप गर्दी होती. बरं, त्या दोस्ताला विचारलं, अरे ही गर्दी कशाची? तर ते म्हटलं माझी लाडकी बहीण योजना आहे, त्याच्यामुळे कागदपत्र ते झेरॉक्सही काढायला येतात अनेक महिला, म्हाताऱ्या. आणि सरकारनं पूर्ण काय सांगितले का नाही माहिती, सर्वजण मला एवढे विचारतात की झेरॉक्स साठ झाली तर तीनशे वेळा मला सांगायला लागते ती कागदपत्र काय नाही काय. तर बघूया, मी विचार विचार करून बघितलं, असं झालं असतं तसं झालं असतं. तर माझे नेक्स्ट व्हिडिओ आहेत छोटे छोटे, त्यात मी बघूया त्याचा काय असर आणि काय प्रतिक्रिया येऊ शकते पुरुषांची. तर माझी बहीण योजनेमध्ये त्या बहिणीच्या भावाला काही लाभ आहे का? कारण अ, लय जण मला राखी बांधतात, तर त्याचा काही मला लाभ भेटू शकतोय का, हे मला अ, सरकारनं आपल्या नेक्स्ट निकालामध्ये जाहीर करावं. जशी माझी बहीण योजना आहे तसं म, त्यांच्या भावासाठी माझा भाऊ, पुन्हा पडीक भाऊ, उकरंड फुक्या भाऊ, अशी कोणती योजना आहे का, त्यामध्ये लाभ भेटतील? अ, जसं माझी बहीण आहे तसं आणि कोणती योजना आहे का, नवऱ्याबद्दल आहे का? अ, बायकोचा बैल योजना, जोरू का गुलाम, अ, अजून दुसरं अशी कोणती योजना आहे का जे नवऱ्यासाठी? अ, वैतागलेला योजना, त्रासदी, शांतिभंग शांतिभंग समिती, असं कोणतं आहे का? अ, एखाद्या मुलापाशी जमीन नाही, घर नाही, अ, त्याला घरच्यांनी बेवारस केले, त्यासाठी को कोणती योजना आहे का? घर जावई योजना, अ, या दुसरी रिकाम टेकडा, अशी कोणती योजना असली तर त्याचा लाभ आपल्या पुरुष मंडळीच्या म पुरुष मंडळींना भेटावा, ही अशी अनेक पुरुषांची इच्छा आहे.